नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव तथा शहरातील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे शिवसैनिक प्रेम दशरथ पाटील यांनी काल आपल्या असंख्य समर्थकांसह भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. प्रेम दशरथ पाटील यांच्यासह माजी नगरसेविका हेमलता दिनकर कांडेकर व सविता करण गायकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. माझ्या भाजप प्रवेशामुळे आमच्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा, राष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आदी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत कर्तव्यदक्ष आमदार सीमाताई हिरे व महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपात प्रवेश केला असून महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी जोमाने काम करणार असल्याचं प्रेम दशरथ पाटील यांनी सांगितलं आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, नाशिक महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवणारच, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असा विश्वास भाजप नेते महेश हिरे यांनी व्यक्त केला आहे.
सातपूर आणि सिडको नाशिक पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे ही सुसूत्री आता मी आम्ही अवलंबणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार या काळ्या ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
पार्टीमध्ये आमचा पक्ष प्रवेश झाला. आदरणीय आमचे लोकप्रिय आमदार माननीय सीमाताई हिरे आणि महेशभाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माननीय ब- महाजन साहेब, माझ्या माननीय चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत आज आमचा प्रवेश झाला. अ, सविताताई गायकर यांचा, कांडेकरताई यांचा आणि माझा आज प्रवेश झाला. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेवरती भाजपचा झेंडा नक्की फडकणार आहे आणि जोमाने आम्ही पक्षाचे पूर्णपणे काम करणार आहे. धन्यवाद.
या प्रवेश सोहळ्याप्रसंगी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री गिरीश महाजन, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, लक्ष्मण सावजी, महेश हिरे, रोहिणी नायडू, नाना शिलेदार, सुनील केदार, गोविंद बोरसे, सतीश कुलकर्णी, विजय साने यांच्यासह प्रेम दशरथ पाटील यांचे सातपूर, शिवाजीनगर, गंगापूर आदी परिसरातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते नितीन पाटील, रोहित दशरथ पाटील आदींनी या प्रवेश सोहळा प्र- कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.